अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी अशी सेवा बघणार आहोत, जी आपल्याला गुरुवारपासून म्हणजेच 25 तारखेपासून करायची आहे. गुरुवारपासूनच का, तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याचबरोबर त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. ही सेवा आपल्याला गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायची असते. पण बघा, हा जो गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आता 25 तारखेचा, तो वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि योगायोगाने त्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. हा योग अतिशय सुंदर आहे आणि मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर खरंच पैशांचे खूप प्रॉब्लेम सुरू असतील, खूप आर्थिक अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल ना, तुम्ही ही सेवा पूर्ण श्रद्धेने मनापासून करून बघा, तुम्हाला 100% या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही स्वतः तुमचा अनुभव मला शेअर कराल, पण सेवा पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रश्न उरणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रश्नाची सगळे उत्तरं मिळतील आणि तुम्हाला सेवासुद्धा नीट समजेल. आता बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे. बघा, ही सेवा तुम्ही गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की ताई आम्हाला मासिक धर्म आहे, आम्ही या गुरुवारपासून नाही करू शकत, या गुरुपुष्यामृत योगावर आम्ही नाही करू शकत, तर पुढच्या महिन्यातसुद्धा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. मला वाटतं 22 फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग आहे. त्या दिवसापासून तुम्ही सुरू केली ना तरी पण चालणार आहे. पण बघा, हा जो गुरुपुष्यामृत योग आहे ना, आता 25 तारखेचा गुरुवार आहे आणि शाकंभरी पौर्णिमा आहे, हा योग अतिशय सुंदर आहे आणि खरंच तुम्हाला जर जमेल ना तर याच गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा सुरू करा. खूप छान अनुभव तुम्हाला येतील. पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक सेवा करत असतो, जसं की सत्यनारायण किंवा अनेक आपण उपाय करत असतो लक्ष्मी प्राप्तीसाठी, अनेक सेवा करत असतो, कुंकुमार्चन वगैरे. त्याचप्रमाणे तुम्ही जर ही सेवा, शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योग आहे, अतिशय सुंदर आहे. नक्कीच या गुरुवारपासून ज्यांना पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्यांनी ही सेवा सुरू करा. आणि ज्यांना कोणतेही प्रॉब्लेम्स नाहीत त्यांनी जरी ही सेवा केली तरीसुद्धा चालणार आहे. माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा. लक्ष्मी तर प्राप्त होते, पण ती स्थिर राहणं, माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाने ही सेवा करायला काहीच हरकत नाही.
बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे. 25 तारखेला तुम्हाला गुरुपुष्यामृत मला वाटतं 8 वाजून 14 मिनिटांपासून सुरू होत आहे, तर तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता. सेवा काय करायची आहे? सेवा तुम्हाला 12 फुलवातींची करायची आहे. तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकली पण असेल, पण नीट समजून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ही सेवा नक्कीच नीट समजेल आणि तुम्हाला 100% या सेवेचा अनुभव येणार म्हणजे येणारच. सेवा काय करायची आहे बघा, 25 तारखेला गुरुवार, तुम्ही त्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करणार. आपल्याला ही सेवा 12 फुलवातींची करायची आहे. बघा, 25 तारखेला तुम्हाला एक फुलवात घ्यायची, तुपात गाईचंच तूप वापरा शक्यतो, नाहीच गाईचं मिळालं तुम्ही म्हशीचं वापरू शकता, पण बघा माता लक्ष्मीला गाईचं तूप जास्त प्रिय आहे, म्हणून तुम्ही प्रयत्न करा की गाईचं तूप वापरण्याचा. शेवटी आपली सेवा ही यथाशक्तीनुसार करायची असते. मी तुम्हाला अजिबात फोर्स करणार नाही की तुम्ही गाईचंच वापरा. तुम्ही फक्त सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा, तुम्हाला अनुभव हा येणारच. बघा, तुम्हाला गुरुवारी 25 तारखेला एक फुलवात घ्यायची, तुपात भिजवलेली, पंथी घ्या मोठी, जेणेकरून बघा आपल्याला फुलवाती त्याच्यामध्ये जाळायच्या असतात, त्याच्यामुळे जरा मोठ्या साईजची पंती घ्या. 25 तारखेला पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे तुपात भिजवलेली. ती फुलवात आपल्या देवघरासमोर देवपूजा झाली, आपली सेवा आटपली की फुलवात पेटवून द्यायची आणि ती फुलवात पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवा मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही फक्त ही सेवा कशी करायची ते तुम्ही समजून घ्या. 25 तारखेला तुमचा पहिला दिवस असणार आहे, तर पहिल्या दिवशी एक फुलवात जाळायची, ती जळेपर्यंत काही सेवा करायच्या. परत पुन्हा ती जळली, त्याची ती गाजळी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, दुसऱ्या एखाद्या डब्बीत टाकायची आहे. परत दुसऱ्या दिवशी म्हणजेच 26 तारखेला तुमचा दुसरा दिवस असणार आहे सेवेचा. दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या, 2 फुलवाती सुद्धा तुपात भिजवून तुम्हाला त्या पूर्ण जाळायच्या आहेत. पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा तुम्हाला मी नंतर सांगते शेवटी, आधी सेवा ऐकून घ्या कशी करायची आहे. तर त्या दोन्ही फुलवाती तुम्हाला जळेपर्यंत सेवा करायची आहे आणि त्या ज्या फुल त्याची जी ही आहे काजळी आहे ती तुम्हाला पुन्हा दुसऱ्या डब्बीत टाकून द्यायची आहे. परत तिसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला तुमचा तिसरा दिवस असणार आहे सेवेचा. परत तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्यायच्या, चौथ्या दिवशी 4 फुलवाती घ्यायच्या, पाचव्या दिवशी 5 घ्यायच्या, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 फुलवाती आणि 12व्या दिवशी 12 फुलवाती.
लक्षात आलं? 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती तुपात भिजून त्या तुम्हाला जाळायच्या आहेत त्या पंतीमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पंती जरा मोठ्या साईजची घ्या. तुम्ही कोणत्या पण दिव्यामध्ये, समजा आता निरंजन म्हणा किंवा कोणत्याही तुम्ही पंती घेऊ शकता, निरंजन घेऊ शकता, तांब्याची असो चांदीची असो, कशातही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त साईज त्याची मोठी घ्या, जेणेकरून तुम्हाला 12 फुलवाती त्याच्यामध्ये जाळायच्या असतात. अशा चढत्या क्रमाने त्या बसल्या पाहिजे, एवढी मोठी पंती घ्या. तर 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती जाळायच्या आहेत. त्यानंतर बघा, 12व्या दिवशी 12 फुलवाती जाळल्या, त्याची जी काजळी आहे ती पुन्हा काढून घ्यायची. परत 13वा दिवस येतो. 13व्या दिवशी तुम्हाला पुन्हा 12 फुलवाती जाळायच्या आहे. 12व्या दिवशी सुद्धा तुम्हाला 12 फुलवाती जाळायच्या आहे आणि 13व्या दिवशी सुद्धा तुम्हाला 12 फुलवाती जाळायची आहे. ती सुद्धा जी काजळी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. परत 14व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती जाळायची आहे. 14व्या दिवशी 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती, 16व्या दिवशी 9 फुलवाती, 17व्या दिवशी 8 फुलवाती, 18व्या दिवशी 7 फुलवाती, 19व्या दिवशी 6 फुलवाती, 20व्या दिवशी 5 फुलवाती, 21व्या दिवशी 4 फुलवाती, 22व्या दिवशी 3 फुलवाती, 23व्या दिवशी 2 फुलवाती, 24व्या दिवशी 1 फुलवात. अशी तुम्हाला 24 दिवसांची ही सेवा करायची आहे. पहिले जे 12 दिवस आहे, 25 तारखेनंतर जे 12 दिवस येतात ते तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती जाळायचे आहेत. पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, अशा तुम्हाला 12 दिवसांच्या 12 फुलवाती चढत्या क्रमाने जाळायच्या आहेत. आणि त्यानंतर 12 फुलवाती झाल्या की परत 13व्या दिवसापासून परत उतरत्या क्रमाने 13व्या दिवशी 12, 14व्या दिवशी 11, 15व्या दिवशी 10, 16व्या दिवशी 9, 17व्या दिवशी 8, म्हणजे अशा उतरत्या क्रमाने तुम्हाला पुन्हा त्या फुलवाती न्यायच्या आहेत. अशी तुमची ही 24 दिवसांची सेवा आहे. आता फुलवाती पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. काहीच अवघड सेवा नाहीत, अतिशय सोप्या आणि अतिशय 10-15 मिनिटांची होणारी तुमची ही सेवा आहे. पण सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने मनापासून केली ना तर 100% तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार म्हणजे येणारच. तर सेवा तुम्हाला आता बघा, या प्रत्येक दिवशी तुम्हाला एक फुलवात असो, 2 फुलवाती असो, तुम्ही जळेपर्यंत तुम्हाला सेवा काय करायची ते तुम्ही नीट ऐका आणि लिहून घ्या. तुम्हाला सेवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही संस्कृतमधून करा, जे 15 ओव्यांचं आहे आणि जे पठण करायला काहीच वेळ लागत नाही, अतिशय 2च मिनटं लागतात.
आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातसुद्धा ते व्यंकटेश स्तोत्र आहे, ते तुम्हाला पठण करायचं आहे 15 ओव्यांचं. मराठीतसुद्धा तुम्ही करू शकता, पण त्याला वेळ लागतो, म्हणून तुम्हाला सांगते की संस्कृतमध्ये तुम्ही करा. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्त तुम्ही प्राकृत म्हणा किंवा संस्कृत म्हणा, हे तुमच्या मनावर आहे. त्यानंतर श्रीसूक्ताच्या खाली जी फलश्रुती असते ती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा तुम्हाला 16 वेळेस पठण करायचा आहे. 16 वेळेस, लक्षात घ्या. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा सुद्धा तुम्हाला 16 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर कुबेर मंत्र, कुबेर मंत्र सुद्धा तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. हे सगळे मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर कुबेर मंत्र तुम्हाला 16 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचा नवार्णव मंत्र, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, याची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. 108 वेळेस तुम्हाला ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या सगळ्या सेवा करत असताना आपल्या गुरूंना विसरायचं नाही. आपल्या गुरूंची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. खूप छोट्या सेवा आहेत, काहीच वेळ लागत नाही. या सेवा करायला तुम्ही बसल्या तर तुम्हाला मी सांगते 15 मिनिटाच्या आत तुमच्या या सेवा करून होतील, काहीच वेळ लागणार नाही. अतिशय साधी सोपी सेवा आहे. फुलवात जळेपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहे. रोज 24 दिवसांच्या ज्या तुम्ही फुलवाती जाळणार, चढत्या क्रमाने 12 आणि उतरत्या क्रमाने पुन्हा 12 ज्या फुलवाती तुम्ही जाळणार त्या जळेपर्यंत तुम्हाला या सेवा करायच्या आहे. त्याची जी काजळी तुम्ही भरून ठेवली होती एका डब्बीमध्ये किंवा कुठे पण तुम्ही ठेवली असेल ती काजळी ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायची आहे. खूप खूप जास्त प्रभावी सेवा आहे. आणि आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर मासिक धर्म आला, आता महिलांना जर मासिक ही सेवा सुरू केली आणि मासिक धर्म जर आला तर आता बघा, समजा तुम्ही 25 तारखेला तुम्ही ही सेवा सुरू केली, तुम्हाला 27ला मासिक धर्म आला, तुमची 25 आणि 26ची सेवा झाली, 27ला मासिक धर्म आला तर तुम्ही ते 5 दिवस स्किप करा. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही तुमची सेवा कंटिन्यू करा. म्हणजे तुमची 2 दिवसाची सेवा झालेली होती तर तुमचा तिसरा दिवस नंतर येईल, तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर. अशा पद्धतीने तुमची ती सेवा तुम्ही कंटिन्यू करा. सूतक आलं तर तुम्हाला ही सेवा थांबवायची आहे, ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची नाही. सूतक आलं की ही सेवा तिथेच थांबवायची, नंतर पुढच्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. याला नियम कोणताच नाही आहे, फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज्य आहे. अर्थात तुम्ही संकल्प करणार आहात पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकता. 25 तारखेला तुम्ही ही सेवा जेव्हा सुरू करणार ना त्या दिवशी तुम्ही संकल्प करा. तुमच्या जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्या महाराजांना, माता लक्ष्मीला सांगा आणि ते लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करा. आम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आमचे मोकळे करा, आमचे जे आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करा, अशी महाराजांना प्रार्थना करून, माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. संकल्प करा. संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार वर्ज्य असतो, म्हणजे कोणतीही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार वर्ज्यच करावा लागतो, तेव्हाच त्या सेवेचा आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. तर मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. त्यानंतर तुम्ही परान्न घेऊ शकता, काहीच हरकत नाही. बाकी याला कुठलेच नियम नाही, फक्त नियम एकच आहे की तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे आणि तुम्हाला ही सेवा कंटिन्यू 24 दिवस करायची आहे. याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. फक्त मासिक धर्म आला ती नैसर्गिक क्रिया आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही हरकत नाही. पण इतर वेळेस तुम्ही जर कुठे गावाला गेले वगैरे तर असा खंड पडू देऊ नका. तुम्हाला ही सेवा करून तुम्हाला गावाला जायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे खंड पडता कामा नये. म्हणून तुम्ही ही सेवा आपल्या आर्थिक टंचाईसाठी, आपल्या संसारासाठी नक्की करून बघा. तुम्हाला खूप सुंदर अनुभव या सेवेचे येतील. आता ज्या महिलांना 25 तारखेपर्यंत, 25 तारखेला मासिक धर्म आलेला आहे तर त्यांना जमणार नाही या गुरुपुष्यामृत योगावर, त्यांनी पुढच्या महिन्यात 22 तारखेला जो गुरुपुष्यामृत योग आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही त्या योगावर सुद्धा तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. पण ज्यांना जमलं ना त्यांनी या योगावर अवश्य करा. खूप खूप प्रभावी सेवा आहे आणि हा योग अतिशय सुंदर आहे, कारण की या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे. खूप सुंदर योग आहे. तुम्ही ही सेवा नक्की सुरू करा. आता बघा, ज्यांना महिलांना मासिक धर्म आहे त्यांना याच योगावर सेवा सुरू करायची आहे. त्यांनी घरातल्यांकडनं ही सेवा 4-5 दिवस करून घेतली ना, तुमच्या मिस्टरांकडनं, मुलीकडनं, मुलाकडनं तरी चालणार आहे. नंतर तुम्ही तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता, तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही ही सेवा कोणाकडूनही करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. I hope तुम्हाला ही सेवा समजली असेल. तुम्हाला अजूनही काही या सेवेमध्ये काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये ज्यांना पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत, आर्थिक अडचणींचा त्यांना सामना करावा लागत आहे, काय करावं सुचत नाही, त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. आणि बघा, हे सुद्धा खूप मोठं पुण्य आहे. जेव्हा आपण कोणालाही सेवा सांगतो ना, तेव्हा त्याचं जेव्हा भलं होतं ना तेव्हा आपलंसुद्धा कुठेतरी भलं होत असतं, तेवढंच पुण्य आपल्यालासुद्धा मिळत असतं. म्हणून ज्यांना कोणाला पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून कोणाचंही भलं होईल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.